तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या भावाच्या यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आज आपण एक सिनेमॅटिक बॅनर हा एडिट केला आहे. मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघितलं असेल मित्रांनो, असं खतरनाक पद्धतीने सिनेमॅटिक बर्थडे बॅनर आपण आज क्रिएट केला आहे मित्रांनो. मित्रांनो, जर तुम्ही आपल्या इंस्टाग्राम आयडीला फॉलो नसेल केलं आहे मित्रांनो, तर इंस्टाग्राम आयडीला फॉलो करून द्या, कारण की आपण सर्वांचे रिप्लाय इंस्टाग्रामला देत असतो मित्रांनो. आणि मित्रांनो, जर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन नसेल झालं तर मित्रांनो टेलिग्राम चॅनल जॉईन जा, कारण की आपले जे काही व्हिडिओचं मटेरियल असतं ते आपण टेलिग्राम चॅनलला दररोज अपलोड करत असतो मित्रांनो. आणि मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो. चला मित्रांनो, थोडाही वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मित्रांनो, आपण आपल्या पिक्सार्ट ॲप हा ओपन केला मित्रांनो. पिक्सार्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो, समोर तुम्हाला एडिट ऑप्शन आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. ऑप्शनमध्ये क्लिक केल्यानंतर मित्रांनो, जे का आपलं बॅकग्राऊंड आहे मित्रांनो, ते आपण इथे ॲड करून घेऊ मित्रांनो. अशा प्रकारे मी आपला बॅकग्राऊंड आहे मित्रांनो असं ॲड केला आहे मित्रांनो. जे आपले साईज आपण ते एक साईज प्रॉपर याच्याने घेऊन टाकू. अशा प्रकारे बघू शकता मित्रांनो, एकदम सिनेमॅटिक बॅनर तुम्हाला हे दिलेलं आहे मित्रांनो. ते टेलिग्राम चॅनलवरती तुम्ही तिथून सोप्या पद्धतीने डाउनलोड करू शकता मित्रांनो. मग एकदम सिनेमॅटिक आणि खतरनाक बॅनर असं दिलं आहे मित्रांनो. मित्रांनो, त्याच्यानंतर पुढे जायचं आहे मित्रांनो, इथे ॲड फोटो ऑप्शन आहे, ॲड फोटोवरती क्लिक करायचं मित्रांनो. जे का आपला इमेजेस मित्रांनो, ते आपण इमेजेस इथं ॲड करून घेऊ मित्रांनो. असं जे का आपलं फोल्डरमध्ये आपले इमेजेस ते आपण इथं ॲड करून घेऊ मित्रांनो. ही जी इमेज आपली ही मी अशा प्रकारे इमेजेस ॲड केले मित्रांनो, बघू शकता असे आपले इमेजेस आहे मित्रांनो. असे ते पण इथं ॲड करून घेऊ मित्रांनो. अशा प्रकारे ॲड करून घेऊ. अशा प्रकारे ॲड केल्यानंतर याला थोडंसं आपण कलर थोडा शेड करू मित्रांनो. याच्यासाठी कलर थोडं मॅच करण्यासाठी बॅकग्राऊंडला तर इथे ॲडजस्टमेंटमध्ये जायचं आहे मित्रांनो. ॲडजस्टमेंट गेलं, ब्राईटनेस आपण थोडीशी कमी करू मित्रांनो. याची कॉन्ट्रास्ट बघू मित्रांनो, थोडंसं तुमच्या हिशोबाने मित्रांनो, जसं बॅकग्राऊंड सूट होतं तसं तुम्ही इथे एडिट करू शकता मित्रांनो. मी माझ्या प्रकारे असं एडिट करतो आहे, बघू शकता. अशा प्रकारे मी इथे ॲडजस्टमेंट केलेलं आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे तुम्ही पण ॲडजस्टमेंट करू शकता. इरेजरमध्ये जायचं आहे मित्रांनो. इरेजरमध्ये साईज फुल करायची 100, हार्डनेस 0 करून टाकायची मित्रांनो. सर आपले जे फोटोज आहे ते खालच्या भागात थोडंसं नॉर्मल हलकी हाताने असं असं ब्रश मारायचं मित्रांनो. असं ब्रश मारायचं बघू शकता अशा प्रकारे इथं ते पाहिजे रिमूव्ह होऊन जाते मित्रांनो. अशा प्रकारे थोडंसं तिथे इफेक्ट येईल मित्रांनो. इफेक्ट आल्यानंतर मित्रांनो परत प्लसच्या आयकॉनमध्ये क्लिक करायचं आहे मित्रांनो. आणि जे काय आपलं ते पुढचं दिलेलं आपण जे काय PNG वगैरे तिथे ॲड करून, आता मेन जे आपण बघितलं आपण इथं गाडीचं PNG इथं ॲड करणार आहे मित्रांनो. गाडीचं PNG तुम्हाला दिलेलं आहे मित्रांनो, तुम्ही डाउनलोड करू शकता. अशा प्रकारे जी आपली गाडी आहे थार आपण दिलेली आहे मित्रांनो, एकदम जबरदस्त थार जे आपली अशी आहे मित्रांनो, तसे आपण इथे ॲड करून घेऊ मित्रांनो. अशा प्रकारे ती आपली इथं ॲड करून मित्रांनो असं याला बॅक साईडला जाऊन मार्क घेऊन टाकलं. मार्क घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपली थार इथं ॲड झाली मित्रांनो. इरेजरवरती क्लिक करायचं आहे, साईज 100, हार्डनेस 0, असं याला पण नॉर्मल असं इरेज करून घ्यायचं मित्रांनो. बघू शकता अशा प्रकारे इरेज झालं मित्रांनो. क्लिक करून टाकलं मित्रांनो. अशा प्रकारे आपली थार बी इथं ॲडजस्टमेंट झालेली आहे मित्रांनो. बघू शकता एकदम कडक अशा पद्धतीने इथे ॲडजस्टमेंट झाली आहे मित्रांनो. म्हणजे थारचा पण थोडं याला ॲडजस्टमेंट यायचं, थोडासा कलर आपण डल करून देऊ मित्रांनो, म्हणजे जे काय आपल्या इथे एकदम कडक असे दिसेल मित्रांनो. बघू शकता एकदम परफेक्टरित्या आपली थार इथे अशी ॲड झालेली आहे मित्रांनो. बघू शकता आपलं बॅनर सिनेमॅटिक एकदम ब्राउस खतरनाक असं दिसतंय मित्रांनो. परत प्लसच्या ऑप्शनमध्ये क्लिक करायचं मित्रांनो. जे काय पुढचं मटेरियल जे काय आपण ॲड करणार आहे ते आपण इथं ॲड करून घ्यायचं मित्रांनो. इरेजरमध्ये क्लिक केलं मित्रांनो, बघू शकता मी असं एक तिथे एक स्मशाल असे दिलेलं आहे मित्रांनो, ती एक आपण असे ॲड करून घेऊ, अशी छोटीशी थोडंसं सिनेमॅटिक वाटेल मित्रांनो. असं इथे ठेवून असं एक इरेजरमध्ये जायचं मित्रांनो. याला थोडंसं असं पद्धतीने क्रॉप करून घेतो, इरेज करून घेतो. बघू शकता अशा प्रकारे सिनेमॅटिक हे ॲड झालेलं आहे मित्रांनो. बघू शकता असे एक डुप्लिकेट करायचे मित्रांनो, लेअरवर जायचं म्हणजे डुप्लिकेट लेअर करायचे मित्रांनो. डुप्लिकेट लेअर केल्यानंतर मित्रांनो बघू शकता याला इथं आपण असं याच्या प्रकारे इथं आपण छोटं करून मित्रांनो इथं असं ॲडजस्टमेंट करून देऊ. बघू शकता अशा प्रकारे आपण याला ॲडजस्टमेंट इरेजरमध्ये जायचं मित्रांनो, तेच हार्डनेस याला असं इरेज करून घेऊ. बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे इथं आपण ते ॲड केलेलं आहे मित्रांनो. परत ॲड केल्यानंतर मित्रांनो आपलं जे काय याच्यामध्ये क्लिक करायचं मित्रांनो ॲड फोटोमध्ये क्लिक केल्यानंतर मित्रांनो परत जे आपलं काय पुढचं टूल आपण तिथं आपण इथं थोडासा धूळचा इफेक्ट म्हणजे काय जे काय आपल्या बॅनर एकदम रिअल असं वाटलं नाही का त्या हिशोबाने आपण इथे एक PNG add करून देऊ मित्रांनो धुळीचे. बघू शकता दोन एक PNG दिले मित्रांनो, तुम्ही पण ॲड करू शकता. असे ते मोठं करून घ्यायचं, जे काय आपलं ते नाही का धूळ वगैरे ते असं एकदम दिसलं पाहिजे प्रॉपर मित्रांनो. अशा प्रकारे मी तिथं ॲड करून घेतो आहे. ते एक पुढची एक ती PNG ती पण इथं आपण अशी प्रकारे ती ॲड करून घेऊ. तर ही एक झाली, ही पण एक अशी, ही पण एक PNG मित्रांनो ती ॲड करून घेतली मित्रांनो. ॲड केल्यानंतर मित्रांनो परत ते एक डुप्लिकेट करून घ्यायची. बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे मी एक वरती पण ॲडजस्टमेंट केलं. बघू शकता मित्रांनो एकदम खतरनाक असं सिनेमॅटिक एकदम मस्त जबरदस्त असं बॅनर दिसतंय मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही पण ॲडजस्टमेंट करू शकता मित्रांनो. परत मित्रांनो ॲड फोटोवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. ॲड फोटोवरती क्लिक केल्यानंतर जे काय आपलं नाव वगैरे मित्रांनो ते आपण इथे नाव इथे ॲडजस्टमेंट करून घेऊ मित्रांनो. असं इथे हे जे आपलं जे नाव आहे बघू शकता अशा प्रकारे इथे नाव आहे मित्रांनो, ते आपण इथं ॲडजस्टमेंट करून घेऊ. अशा प्रकारे खाली इथं याला पण थोडंसं इफेक्ट मारण्यासाठी याला पण थोडं ॲडजस्टमेंट करून मित्रांनो, याचा कलर वगैरे अशा प्रकारे याला थोडंसं कलर चेंज करून घेतलं मित्रांनो, बघू शकता. अशा प्रकारे याचं पण इथं ॲड झालेलं आहे मित्रांनो. परत प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं मित्रांनो. प्लसच्या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर जे काय आपलं नाव वगैरे ते आपण इथं ॲड करून घेऊ. अशा प्रकारे इथं आपलं ते नाव इथं ॲड झाले मित्रांनो, बघू शकता मित्रांनो. परत प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं मित्रांनो. जे काय आपलं थॉट्स आहे मित्रांनो, आपला तो बड्डेचा थॉट्स आहे तो पण इथं आपण इथं ॲड करून घेतलेला आहे. अशा प्रकारे मी इथं त्याला वरती इथं ॲड करून घेतो असं बघू शकता. अशा प्रकारे तो इथं खाली थोडंसं इथं त्याला ॲडजस्टमेंट करून घेतो. नावाला थोडं वरती सरकवतो. इथं ते पहिले नाव आहे आपलं ते इथं ॲडजस्टमेंट करून घेऊ अशा प्रकारे. जे काय नाव आहे ते इथं आपण अशा प्रकारे ॲड करून घेतलं मित्रांनो, बघू शकता. ते पण असं ॲड करू शकता, बघू शकता. अशा प्रकारे आपण इथं ते ॲड केलं आहे. ॲड केल्यानंतर परत प्लसच्या आपण लिमिट लिमिट सप्लाय आपण आता क्लिक करून टाकू. इथे क्लिक करायचं मित्रांनो. क्लिक केल्यानंतर परत ॲड फोटोमध्ये क्लिक करायचं मित्रांनो. तुम्हाला एक इफेक्ट दिला आहे मित्रांनो, तो इफेक्ट डाउनलोड भेटून जाईल तुम्हाला ऑप्शनमध्ये. बघू शकता मित्रांनो, तुम्हाला असा एक इफेक्ट दिला मित्रांनो. हा इफेक्ट बेंडिंगमध्ये जायचं मित्रांनो, याला स्क्रीन करून घ्यायचं. स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो जे आपण जे मशाल लावले ना मित्रांनो, ते ओरिजिनल वाटण्यासाठी मित्रांनो आपण हा इफेक्ट त्याच्यामध्ये इथं ॲड करू मित्रांनो. ॲड करायचं मित्रांनो अशा प्रकारे छोटा करून घेऊया. याला आहे ना ॲड ऑप्शनमध्ये क्लिक करायचं मित्रांनो. अशा प्रकारे बघू शकता मित्रांनो, असं तो ॲड झाला आहे. याला एक डुप्लिकेट करून घ्यायचं मित्रांनो, दुसरी इकडे आपण ते तिथं लावून देऊ मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे याला पण इथं ॲड करायचं मित्रांनो. अजून एक डुप्लिकेट लेअर करायचं मित्रांनो. जे काही गाडीचे लाईट्स वगैरे हेडलाईट्स आहे मित्रांनो, आपण तिथे याला पण तिथे पण आपण याला ॲड करून देऊ. बघू शकता मित्रांनो. हा आलो, बघू शकता आपण इथे याला पण दुसऱ्या प्रकारे इथून ॲड केलं आहे मित्रांनो. बघू शकता असं खतरनाक असं बॅनर इथं. आता आपण हे थोडंसं हे वाटतं मित्रांनो, तर याला आपण इथं स्क्रीन करून घेऊ मित्रांनो. बघू शकता अशा प्रकारे इथं याला स्कॅन करून घेतलं मित्रांनो. बघू शकता अशा प्रकारे आपल्या इथं बॅनर आपल्या इथं खतरनाक पद्धतीने रेडी झाला आहे मित्रांनो. बघू शकता जे का आपला लोगो वगैरे तो आपण इथं ॲड करून घेऊ. अशा प्रकारे आपला लोगो इथं बघू शकता, अशा प्रकारे मी इथं लोगो घेतलेला आहे मित्रांनो. तो आपला लोगो आपण इथं असं ॲड करून घेऊ मित्रांनो. बघू शकता, अशा प्रकारे इथं लोगो बघू शकता मित्रांनो, सिनेमॅटिक बॅनर आपला इथं असला रेडी झाला आहे मित्रांनो. काय नाही, इथं सेव्हच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं मित्रांनो. अशा प्रकारे जर मित्रांनो तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा मित्रांनो. चला भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.